नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मी तुम्हाला स्पेशल भाकड मशीनचा बाजारभाव आजचा दाखवतोय. मित्रांनो, तुम्हाला आजच्या भाकडा मशीनचे तुम्हाला किमती दा दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आदिनाथ भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आदिनाथ भाऊ, या संपूर्ण भाकडा म्हशी का पूर्ण आपली दावण आहे?
हो, सगळं आकडा पूर्ण आपलं गाव.
दावणीला किती म्हशी पूर्ण भाकडा?
सध्या चाळीस
पूर्ण चाळीस म्हशी का?
चाळीस वर्ष.
पूर्ण भाकडा चाळीस म्हशी मित्रांनो. दावणीला क्वालिटीचे एक शिक्का म्हशी आहे. दादा, कुठला माल आहे हा संपूर्ण?
हा, हरियाणाचा माल दादा.
हरियाणाचा माल आहे का?
हो.
अं, बघू शकता मित्रांनो, हरियाणाचा माल आहे. अं, गाभण आहे का या काही?
हा, चार चार पाच पाच सहा महिन्याच्या गाभण म्हशी.
चार चार पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण म्हशी या सगळ्या. आता एक एक करून यांची किमती सांगा आम्हाला, नाही का? आता हे म्हशीचं काय सांगितलं? हा, आता सगळ्या पाच पाच महिन्याच्या गाभण आहे का?
त्यांची पंचावन्न पंचावन्न हजार किंमत सांगायला जोडीची. तर त्याच्यातली तीन महिन्याची, पाच महिन्याची, सहा महिन्याची म्हैस पाहणार.
आता तिचं काय सांगितलं?
त्यांचे पंचावन्न पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला.
पंचावन्न पंचावन्न. यांचे
त्यांचे साठ हजार रुपये सांगायला जोड्या.
साठ हजार रुपये जोड्याचे.
एक एकीची जोडीची.
एका एकाचे साठ हजार.
एका म्हशीचे साठ हजार, ते दोन्हीचे एक एक लाख वीस हजार.
दोघी चार चार महिन्याच्या गाभण आहे का?
चार चार महिन्याच्या गाभण.
पुढच्या
पुढच्या या पाच पाच महिन्याच्या गाभण सगळ्या. या चार पाच पाच महिन्याच्या गाभण.
हे पाच, या चारही म्हशी पाच पाच महिन्याच्या गाभण आहे मित्रांनो. समोरच्या म्हशी बघताय, एकदम क्वालिटीच्या म्हशी आहे. अं, पाच पाच महिन्याच्या गाभण आहे. दादा, यांच्या काय किमती होतील?
त्यांचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये का?
हा, या मोठ्याल्या पण यांचे पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तरच्या रेंज सांग.
सांगा या सत्तर पंच्याहत्तरच्या रेंजच्या या
या या पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण ही गाड्या पण या चार.
या पाच या या पुढच्या चार का?
हा, या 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 पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आहे.
सहा सहा महिन्याच्या गाभण आहे का? या साडेपाच सहा महिन्याच्या गाभण आहे.
त्यांचे सांगायला सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये. मोठ मोठ्या मापाच्या म्हशी मित्रांनो.
हो,
दुधाला काय चालतील भाऊ या?
दुधाला बारा तेरा लिटर दुधाला चालू.
आता किती वेळाच्या म्हशी सगळ्या?
या दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या म्हशी.
दुसऱ्या तिसऱ्या वेळाच्या सगळ्या. आता गा गाडी मागवली का आपण? नवीन माल आहे का?
हा, हे नवीन आलेला आहे आता.
असं आहे का?
हो, हरियाणा.
कुठून मागवला माल?
हो,
हरियाणावरून मागे. हरियाणामधून कुठून मागवता आपण माल?
कोशिकाला कोशिकाला
हा, असं आहे. आता या किती? आता ही पुढची म्हशी, हिचं काय सांगितलं?
ती सांगायला सत्तर हजार रुपये.
पुढची
तिच्या पण सत्तर सांगायला. सोडा नाव का म्हशी.
हिचे पण सत्तर आहे.
या दोन म्हशी सोड रे.
हिचे पण सत्तर हजार रुपये, हिचे पण सत्तर हजार रुपये किंमत आहे. बघू शकता मित्रांनो, पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण म्हशी आहे. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी आहे. त्यांच्या सांगायला काय किमती आहे?
या सत्तर सत्तर हजार रुपये सांग.
सत्तर सत्तर हजार रुपये किमती आहे.
आपले चायना मार्फत आले तर दोन पाच हजार रुपये इकडे तिकडे होणार.
बरोबर आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त तर होणार आहे. बघू शकता, त्यांचा व्यवहार पण एकदम मनमोकळा असतो मित्रांनो.
म्हशी
अशा भाकडा म्हशी आपण त्यांच्याकडून घेऊ शकता. बघू शकता, दुधाला काय चालतील?
दुधाला तेरा चौदा लिटर दुधाला चालू.
तेरा चौदा लिटर दुधाला चालली पाहिजे असं आहे.
हो,
हिचं काय सांगितलं?
चालेल. कोण आहे?
कोणतीचे?
हिचं काय सांगितलं बसलेलं?
तिचे साठ हजार रुपये सांगायला, पंचावन्न हजार साठ आहे सांगायला,
हा, पंचावन्न सांगायला साठ आहे, पंचावन्नला द्यायची का?
पंचावन्न द्यायची.
दुधाला कसं चालेल?
हे दुधाला दहा नऊ दहा लिटर.
दहा चालेल का? पाच सहा महिन्याची गाभण आहे.
हा,
हिचे?
हिचे पासष्ट सांगायला, हिचे पासष्ट.
हा, किती महिन्याची गाभण आहे?
ही चार महिन्याची गाभण.
चार महिन्याची गाभण, पासष्ट हजार रुपये.
हो, दुधाला दहा बारा लिटर चालत.
दुधाला कसं चालेल? दहा बारा लिटर. तुम्ही हात ठेवलाय तिचे. तिचे काय सांगितले मधलीचे?
हिचे पासष्ट सांगितलेत ना तुम्हाला, मागे पुढे होणार यावर आला.
यावर कमी जास्त होणार आहे.
हा, यावर आला बसल्यावर मागे पुढे होणार.
हिचे काय सांगितले?
हिचे पासष्ट दादा, पासष्ट पासष्ट.
हिचे पासष्ट पासष्ट हजार रुपये.
हा हा,
हे पुढची?
ही पाच महिन्याची गाभण आहे.
हा, पाच महिन्याची गाभण आहे.
हो,
किती वेळा ते आता सध्या?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हा,
दुधाला कसं चालेल?
दुधाला दहा बारा लिटर.
दहा बारा लिटर चालेल मित्रांनो. एकदम भारी म्हैस आहे, बघू शकता. तिचं काय सांगितलं? जाफर आहे का?
हा, ही जापुरी.
तिचं काय सांगितले?
तिचे पन्नास हजार रुपये सांगायला आहे, मागे पुढे होणार.
पन्नास हजार रुपये. पन्नास हजार रुपये सांगायला आहे.
हा, ही साडेतीन महिन्याची गाभ आहे.
किती महिन्याची गाभण आहे? साडेतीन महिन्याची गाभ आहे का?
हा, येईन ना,
काय सांगितले ऑफर हिची?
ही देऊ आपण चाळीसला देऊ पाहिजे.
चाळीसला देऊन टाकायची.
हो,
पूर्ण म्हशी किती बोलले या?
पूर्ण साठ होते, चाळीस राहिल्या. तुम्ही शिकल्यात आज बाजारात.
वीस विकले आज बाजारात, साठ होत्या, चाळीस चाळीस राहिलेले आहे.
हो, चाळीस राहिले. हो, चाळीस राहिल्यात. हो,
बघा मित्रांनो, पूर्ण टॉप क्वालिटीचा माल आहे. माल एक शिक्का माल आहे मित्रांनो. मागून दाखवतो तुम्हाला म्हशी कशा आहे. बघा मित्रांनो, क्वालिटी बघा, पूर्ण भाकडा म्हशी. पूर्ण जर घोडेगाव बाजारामध्ये आपल्याला टॉप क्वालिटीच्या जर भाकडा म्हशी घ्यायच्या असेल तर आदिनाथ भाऊकडे टॉप क्वालिटीच्या आपल्याला भाकडा म्हशी मिळून जातील. त्यांना संपर्क करून अशा प्रकारची आपण म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. दादा, साधारण किती रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे म्हशींची भाकडा?
आपल्याकडे पन्नास पंचावन्न पासून भाकड सुरू होते, सत साठ पासष्ट पासून सत्तर पंच्याहत्तर पत्र भाकड भेटते टॉपची.
असं आहे का?
हो, दहा लिटर पासून तर पंधरा लिटर पत्र टॉपची भाकड भेटते.
पन्नास पंचावन्न हजारापासून सुरुवात आहे, सत्तर सत्तर पंच्याहत्तर पर्यंत जशी पाहिजे तशी.
पन्नास पंचावन्न पासून तर सत्तर पंच्याहत्तर पत्र. हा, म्हैस भाकड पाहून किंमत ठरवली जाईल तिची. हो हो, माल पाहून.
बरोबर, माल पाहून किंमत आहे.
हे हरियाणाचा माल असतो, याला
आता सध्या खाली दूध चालू आहे का यांना काही?
दोन दोन तीन तीन लिटर रुपये दूध आहे.
हा, दोन दोन.
हो, जर यांना खुराक दिला, आता सध्याला दूध काही आटलेलं आहे, आपली गाडी आज उतरलेली, तर दोन चार दिवसांनी आपल्याकडे आल्याच्या नंतर एक आठ दिवसांनी यांचं दूध चालू होतं खुराक दिल्याच्या नंतर, कारण की या दूध आटलेलं असतं पाच सहा दिवसा गाडीत आलेलं आल्यामुळं.
हा हा, बरोबर. हो, हा, बरोबर. हो हो,
मग इकडे आल्यावर दूध वाढलं जातं, दोन चार लिटर दूध देतात ते.
असं आहे का?
हो, म्हशी पा क्वालिटीचा भाकड आहे.
बघू शकता मित्रांनो, क्वालिटीच्या भाकडे, एकच नंबर माल आहे मित्रांनो, बघू शकता.
आपल्या चॅनल मार्फत आली तर अजून दोन पाच हजार रुपयांनी कमी करून देऊ.
दोन पाच हजार कमी जास्त करून टाकणार का नाही?
हो हो,
पूर्ण टॉप क्वालिटीचा माल आहे. सगळ्यात मोठी धावण आपली असते बाजारात.
सगळ्यात मोठी धावण आपल्या.
हा का दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो. नाव आदिनाथ विजय वैरागर, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा चोवीस एकोणतीस.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या टॉप क्वालिटीच्या आपल्याला जर भाकडा म्हशी खरेदी करायची असेल तर आदिनाथ भाऊ यांना संपर्क करून अशा प्रकारच्या भाकडा म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम फुल जबरदस्त क्वालिटीच्या आपल्याला भाकडा म्हशी यांच्याकडे मिळून जातील. बघू शकता, सहा पन पाच पन्नास हजारापासून पन्नास पंचावन्न हजारापासून तर आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत पाहिजे तशी टॉप क्वालिटीची मुर्रा भाकड म्हशी मिळून जातील मित्रांनो आपल्याला. त्यांना संपर्क करा, अशा प्रकारच्या तुम्हाला म्हशी मिळून जातील. धन्यवाद.
तिथे आहेत की?
आदिनाथ भाऊ, या दिल्या का?
हो, दिल्या दोन.
या कुठं चालल्या?
या नाशिकला चालल्या.
नाशिकला चालल्या का? काय बोलीत दिल्या म्हशी?
या साडाच्या अंगाच्या दुधाच्या बोली दिल्या.
सडाच्या अंगाच्या दुधा दुधाच्या बोलीत आहे का?
हा, एक चार महिन्याची, एक साडेचार महिन्याची.
हा, चार महिन्याची आणि साडेचार महिन्याची तपासून आहे. साय या साहेबांनी घेतल्या का?
याचाही निघाल.
साहेब, आपलं नाव सांगा.
प्रवीण हरी मुंडे.
प्रवीण हरी मुंडे, नाशिक जिल्ह्याचे, भंडारदरा तालुका ताल तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर.
मुंडे, हो. भंडारदरा, नगर जिल्हा, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. जिल्हा अहमदनगर.
तिकडं दिल्या का?
हो हो.
गाव कोणतं आपलं प्रॉपर?
भंडारदरा.
भंडारदरा.
भंडारदरा. आता या किती महिन्याच्या गाभण आहे?
अं, दोन्ही चार चार महिन्याचे आहे.
दोन्ही चार चार महिन्याचे गाभण. बघू शकता. दुधाला कसं चालतील भाऊ या?
दहा दहा बारा बारा लिटर दूध.
दहा दहा बारा बारा लिटर देतील.
हो.
दादा, व्यवहार कसा वाटला आपल्या आदिनाथ भाऊचा?
आदिनाथ भाऊचा व्यवहार एकदम चांगला वाटला.
एकदम चांगला वाटला. कोणत्याही प्रकारची फसवणूक काही वाटलं?
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
व्यवहार असा हिशोबात झाला का?
हिशोबच झाला.
काय काही नाराज?
काही नाराज नाही, मोकळा व्यवहार झाला.
एकदम मोकळा व्यवहार झाला.
आपल्या घरी पण आले का गोठ्यावर पण माल मिळतोय.
गोठ्यावर पण माल मिळतो. एकदम भारी व्यवहार केला का नाही? तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारच्या खात्रीशीर म्हशी जर घ्यायच्या असेल, अशा आपण आदिनाथ भाऊकडे येऊन अशा प्रकारच्या म्हशी घेऊ शकता मित्रांनो. एकदम खात्रीशीर हिशोबात तुम्हाला म्हशी मिळून जातील. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा चोवीस एकोणतीस.
आदिनाथ भाऊ वैरागर ना?
हो.
धन्यवाद भाऊ.